बदलापुरामध्ये शिंदेंची shivsena आणि भाजप आमने सामने आले. दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. धक्काबुक्की करत हाणामारीचा प्रकार सुद्धा घडलेला आहे. मुंबईच्या शेजारी असलेल्या बदलापुरामधला हा सगळा प्रकार आहे. बदलापुरामध्ये शिंदेंची shivsena आणि भाजप आमने सामने आले. कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला, धक्काबुक्की झाली, हाणामारी झाली, असा हा सगळा प्रकार आणि त्याची दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर आताच्या क्षणाला पाहू शकतो.
badlapur निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मात्र त्याआधीच बदलापूरमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. काही वेळापूर्वीच शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे आणि त्यामुळे आता मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठेतरी विरोधक जे आहेत ते मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येण्यासाठी येऊ देत नाहीये असा आरोप जो आहे तो भाजपच्या उमेदवारांनी केलेला आहे. या ठिकाणचं जर आपण चित्र पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि भाजपचे नेते रवींद्र चव्हाण या वरिष्ठ नेत्यांमधली ही प्रतिष्ठेची लढाई जी आहे ती या ठिकाणी आहे. त्यामुळेच ही निवडणूक जी आहे ती या ठिकाणी रंगत आलेली पाहायला मिळते. त्यामुळे त्यासाठीचा जो राडा जो आहे तो या ठिकाणी मोठा झालेला आहे. आपल्यासोबत भाजपचे उमेदवार किरण भोईर आहेत. दादा, काही वेळापूर्वीच शिंदेच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा या ठिकाणी, नेमकं काय कारण होतं या राड्याचं?
शिंदेचे कार्यकर्ते नव्हते, शिंदे गटाचा त्यांचा उमेदवारच होता. त्या ठिकाणी महिला ज्या मतदानासाठी जातात, दादागिरी करून त्यांना त्या ठिकाणी खाली मतदानासाठी परावृत्त केलं जातं. ही कोणती दहशत आहे? महिला त्या ठिकाणी गेला, त्यांना डायरेक्ट धक्काबुक्की करून, ही कोणती जबरदस्ती त्यांच्यावर? या ठिकाणी बघा, आम्ही म्हटलं की शांततेत मतदान होते, ज्यांना जायचं ते मतदान करून येतील. हार विजय हे जे काय हे होणारच आहे, मतदार राजा आहे तो ते सर्व ठरवणार आहे. परंतु जर जबरदस्ती दादागिरी करून जर निवडणुका यांना जर जिंकायच्या असतील ते अतिशय चुकीचं आहे, कारण की यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे मी पोलीस प्रशासन यांनी तात्काळ त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी एवढी फक्त विनंती.
नक्कीच हे होते भाजपचे उमेदवार किरण भोईर यांनी थेट आरोप केलेला आहे की शिंदेच्या शिवसेनेचे जे उमेदवार होते ते या ठिकाणी आलेले होते. जे काही भाजपचे मतदार जे भाजपच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी मतदार केंद्रापर्यंत जात होते त्यांना अडवण्याचं काम जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेकडनं आणि त्यांच्या उमेदवारांकडनं केलं जात असल्याचा आरोप जो आहे तो आता भाजपच्या उमेदवारांनी केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आजच्या संपूर्ण दिवसभरात नेमकं कसं चित्र असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन श्रीकांत खरातसह निकेश शार्दूल, pudhari news, badlapur.